Audio Jungle.
आज समस्त ख्रिस्ती समाज सांगली जिल्हा याच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथे धरणे आंदोलन ख्रिस्ती बांधवाच्या वतीनं होत आहे. ते कारण असं आहे, त्या सांगलीमध्ये एक प्रकार झाला की ऋतुजा रोजगे यांची आत्महत्या झाली आणि ती आत्महत्या कशानं झाली, काय झाली, कोणाला माहीत नाही. आमची अशी मागणी आहे, ऋतुजा राजगेच्या आत्महत्येसाठी आम्हाला प्रशासनाला आणि शासनाला, आम्ही पोलीस यंत्रणेला सांगू इच्छितो, याची चौकशी CBI मार्फत व्हावी. या मोर्चाच्या वतीनं CBIची चौकशी व्हावी ही मागणी आहे. आणि त्या चौकशीमध्ये जे जे दोषी असतील, जे जे दोषी असतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी ही आमची प्रमुख मागणी आहे. तिचं आत्महत्या केली, जे दुःख झालंय त्या दुःखामध्ये आम्ही सगळे ख्रिस्ती बांधव त्यांच्या बरोबर आहोत. जे दुःख झालेलं आहे त्या दुःखाचं सांत्वन प्रभू येशू ख्रिस्त करेल असा आमचा विश्वास आहे. तो एकमेव करणारा विश्वास आहे आणि म्हणून त्यांच्या बरोबर आम्ही आहोत, त्यांच्या दुःखात आम्ही सामील आहोत आणि म्हणून त्यांची CBI चौकशी आहे. त्याच्यामध्ये जर चौकशीमध्ये आमचा पाळक जरी दोषी असेल तर त्यालाही शिक्षा झाली पाहिजे, ही आमची ठाम भूमिका. पण विनाकारण पाळकांचा काही दोष नसताना त्यांना जर षडयंत्र राबवत असतील तर गोपीचंद पडळकर हे षडयंत्र रचत आहेत आणि त्यांना ह्याच्यामध्ये गोवत आहेत, तर त्यांचा आम्ही निषेध करतोय गोपी पडळकर. या ठिकाणी गोपी पडळकर जे बोललेले आहेत, ख्रिश्चन समाजाला जे टार्गेट केलेलं आहे, हा RSSचा अजेंडा आहे. मी मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो की मुख्यमंत्र्यांनी त्यांना आवरावं, त्यांना ताकीद द्यावी का तुम्ही त्यांना सांगितलं आम्हाला शंका आल्या ख्रिस्ती बांधवांना तुमच्यावर, मुख्यमंत्र्यांवर आमचा विश्वास आहे, ख्रिस्ती बांधवांचा पूर्ण विश्वास आहे. कारण फडणवीस साहेब त्यांच्याकडे मुख्यमंत्री असून त्यांच्याकडे गृहमंत्रीपद पण आहे. पण ह्या महाराष्ट्रामध्ये जर हे गृहमंत्री असताना तुम्ही एक कुशल प्रशासक आहेत आणि ते जर इथं जर अन्याय असे होत असतील, सुपाऱ्या देण्याचं षडयंत्र रचत असेल, आम्हाला खुनाच्या धमक्या यांच्यामधून स्टेजवरून येत असतील तर त्याचा बंदोबस्त मुख्यमंत्र्यांनी करावा अशी आमची मागणी आहे. आणि जर त्यांचा त्यांनी बंदोबस्त नाही केला तर ख्रिस्ती बांधव तमाम त्या महाराष्ट्राचा ख्रिस्ती बांधव ह्या येत्या अधिवेशनामध्ये लॉंग मार्च काढून त्या अधिवेशनावर ही मागणी आम्ही करणार आहोत. या ठिकाणी
आज गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात काय करणार?
आज गोपीचंद पडळकरच्या विरोधात या ठिकाणी आमची मागणी आहे की गोपीचंद पडळकर यांच्यावर ताबडतोब गुन्हे दाखल झालेच पाहिजे.
आमदार गोपीचंद पडळकर यांची आमदारकी रद्द झाली पाहिजे. आता महाराष्ट्रातील ह्यांना जे सुपारी देण्याचं जे काम केलेलं आहे, कुणालाही मारा असं जे दिलंय, तेव्हा आमचा पालक वर्ग भयभीत झाला आहे. त्या भयभीत झालेल्या पालकांना, त्यांच्या कुटुंबांना संरक्षण मिळावं. त्याचबरोबर महाराष्ट्रातील सर्व उपासना मंदिर, चर्चेस आहे, तिथं बंदोबस्त आपला आम्हाला मिळावा आणि ऋतुजा राजगे आत्महत्येची सीबीआय मार्फत चौकशी व्हावी, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि म्हणून या ठिकाणी ख्रिस्ती बांधव संयमान आलेला आहे. ख्रिस्ती बांधव हा प्रेमाचा आहे. मी पडळकरांना एकच सांगू इच्छितो की पहिलं येशू ख्रिस्ताला समजून घे, समजून घे. पडळकर साहेब, तुम्ही आमदार आहे, तुम्ही समजून घ्या येशू ख्रिस्ताची शिकवण काय आहे. आम्ही धर्मांतर करत नाही. आम्ही प्रभू येशूकर धर्मांतर कुणाचं करण्यासाठी आला नाही, जात कुणाची बदलण्यासाठी आलेलं नाही, माणसाचं जीवन बदलण्यासाठी आलंय. आणि आम्ही सुद्धा आमचं जे जीवन अगोदरचं होतं ते सोडून आम्ही प्रभू येशू ख्रिस्ताची शिकवण शकतो. एक चांगलं जीवन जगण्याचा मार्ग प्रभू येशू ख्रिस्ताचा मार्ग, सत्य जीवन हे वाक्य आहे. त्या मार्गाने आम्ही ख्रिस्ती मानव जगत आहोत. आणि म्हणून पडळकरला एकच मागणी आहे, जर काय या पालकांना जर झालं तर तुला जबाबदार धरलं जाईल. आणि एक इशारा देतो याने गोपीचंद पडळकरला की जर काय झालं तर या सांगलीतली सर्व सांगली मिरजची ख्रिश्चन बांधव तुला सोडणार नाहीत, एवढाच या ठिकाणी इशारा देतो. जशास तसं उत्तर दिलं जाईल हे या मोर्चाच्या वतीनं मी तुम्हाला इशारा देतोय. प्रशासनाला माझी विनंती आहे, पोलीस प्रशासनात त्याची पाठीशी घालू नये. कुणाचा जर वरून दबाव येतोय म्हणून पोलीस प्रशासनाला सुद्धा माझी विनंती आहे की त्यांनी त्याला पाठीशी घालू नये. जे कायद्याच्या चौकटीत आहे, जर एखादा गरिबानं कोण असं प्रक्षोभक भाषण केलं असतं तर त्याला ताबडतोब अटक केली असती, ताबडतोब त्याच्यावर गुन्हा नोंद केला असता. हा RSSचा माणूस आहे, भाजपचा आहे म्हणून त्याला पाठीशी घालता, तर पोलीस प्रशासनाला माझी मागणी आहे की तुम्ही सुद्धा त्याचं पाठराखण करू नका. जे कायदेशीर आहे ते कायदेशीर गुन्हे त्याच्यावर दाखल करा आणि ताबडतोब त्यावर गुन्हे दाखल करून हे वातावरण शांत करा. जर वातावरण बिघडलं त्याला प्रशासन जबाबदार राहील, एवढाच या ठिकाणी मी इशारा देतो.